बरोबर आहे संदीप, बरोबर आहे.
व्यासपीठाच्या समोर कोणी थांबू नका. साईडला समोर भरपूर जागा आहे बसायला. इथं थांबू देऊ नका कोणाला.
संदीप वांजळे सर, संदीप वांजळे सर, कृपया माईकशी संपर्क साधा.
यस, एक पक्का घ्यायचा रे. आधी हात ठेव, बरोबर आहे. हात न घालून देऊ, बरोबर आहे. दाखला जपून, बरोबर आहे संदीप, बरोबर आहे.
संपलेल्या
जपून बघ, लक्ष ठेव.
हनुमंत थोरबोले विजय.
यस, बरोबर आहे, बरोबर आहे रे.
विवेक, माझ्याकडे आले पाहिजे.
गेला तर पक्का मारायचा आहे, मारला तर पक्का घे घे. ए माग नाही, माग नाही.
ओंकार जाधव
ए गरज नाही संदीप.
लाल कास्टमध्ये या. ओंकार जाधव संभाजीनगर निळा कास्टूम. साहिल विमान.
दाद्या बरोबर आहे रे.
साहिल विमान लाल कास्टमध्ये तयार.
ए आत नको हात घालून देऊ.
राजकर कोल्हापूर निळा कास्टूम.
बरोबर आहे, आत नको हात घालून देऊ. यस, लक्ष ठेवून, लक्ष ठेवून.
त्यानंतर
यस, सोड नको.
तयार 55.
ए झाली, ए झाली झाली.
संपलेल्या कुस्तीमध्ये
चार, आता चार येतो. हा चला का चालू.